राम राम भावांनो, बहिणींनो. आज आहे का, आज तुम्ही म्हणता ना आज काहीतरी विशेष आहे बरं का. इथं कोणाचा बर्थडे बिड्डे असं वाटतं बरं का तुम्हाला. आज आहे का तुमच्या नानांचा बर्थडे बरं का. हा, मग आहे का त्यांना असं वाटलं का माझा वाढदिवस कोणाच्या ध्यानातच नाही काय, पण मग सगळ्यांच्या ध्यानात होतं बरं का त्यांचा वाढदिवस. त्यांना रात्री 12 वाजता उठून विश पण केलं, पण त्यांच्या ध्यानातच नाही राहिलं झोकाच्या नादात.
भावांनो बहिणींनो, तिनं विश केलं बरं का, विश. मला विश म्हणलं का मला ते
अहो आम्ही असे तोडके वडके इंग्लिश ते आम्हाला ते समजून घेते.
विश नाही, विश तर काय डायरेक्ट म्हणायचं ना. मी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, ते म्हणे वाढदिवसाचं विश केलं.
असं का बरं.
मला भीती वाटली ना, शाळेला म्हणलं बाटलीभर विष पाहिजे ती का काय, ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशी अवघड आहे.
असं कसं काय करीन मी?
याच्या करताय ना कधीच बायको करायची नाही.
हा, मामाची पोरगी. हा.
तर भावानो बहिणीनो, या बाय असं सरप्राईज चालू आहे. अचानक आता दूध बीत काढलंय, तळी भरली खंडोबाची आणि चालू केलं, लाईट गेली. आपला सगळा खेळ आहे. 7:30 वाजले काय ना, 7:30 वाजले असते, लाईट गेली लगे.
हा. हम्म.
आता इकडून अशी दिसते बॅटरी गेली, बॅटरी की चमकायला लागलेले आणि आली लाईट.
हम्म. आली आली.
आपलं नशीबान माणूस आपण.
हम्म.
मग आता आहे ना, घे बरं ओवळून चला लगेच.
हा, ओवळून घ्यायचं का लगेच?
ओवळून घ्या ना. हा, फक्त ओवळायचं ना, बाकी काय.
हा, बाकी काय आहे?
मला भूक लागली. बाकी काही नाही, मग घे ना ओवळून.
घेऊ का ओवळून?
हा,
बरं बरं, ओवळीते मग. हसा ना थोडीशी.
असं काय हसू, तू आल्यापासून मग हसूच गेलंय.
हसू गेलं. जरा आकार. आवडत.
एवढी साखर देतात ते का
आणि मग मी शेंगदाणे काय जरा
काय?
माझा.
बाबा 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 बाबा, अरे असे पैसे भेटत असले दररोज वाढदिवस यावा, दररोज पैसाच पैसा निसता, पैसाच पैसा वाढदिवसाला. मलाच माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा रे. त्याला कुठे कोणाचा नंबर आहे?
ए, आता घ्या हो. आता काय तर बोला ना.
अरे काय केक केक काय चाललंय? केक नाही आणले का? आणले केक आणले?
हा? काय माहिती भाऊ, काय करेल काय माहित, माझ्याच नाही ध्यानात. मी काय काही लक्ष दिलं.
नाही ते पोर केक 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 बोल.
साखर.
बस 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 बस.
काय भाऊजन काय काय आणलं?
आमच्या वहिनी आहे मोठ्या, केळ घेऊन आली मला, केळ लहान लेकराला. भावानं वहिनीनो, या पैशापेक्षा केळ गोड लागलं.
पाच घ्या ना.
घ्या ना, घे. घे ना, आण ना.
केक आणा ना.
सरप्राईज.
ये बघा. अचानक आणलं का नाही बरं मग? वा वा. हा?
केक हवा असं आहे बरं का.
थांब.
मला आता 18/12/1981 ते 18/12/2023, म्हणजे मला आता चालू झालं 43वं वर्ष. म्हणजे माझं आता 43व्या वर्षात पदार्पण झालं. आणि वाढदिवस तसे मित्रांनी भरपूर केले, पण घरगुती वाढदिवस हा माझा आज पहिल्यांदा झाला. आतापर्यंत काही कधी कोणी वाढदिवस केलेच नाही. आई बापाची लहानपणापासून गरिबी होती, त्यांनी कधी वाढदिवस केले नाही. लग्न झाल्यावर आमची लय तारांबळ होती, तेव्हा कोणी वाढदिवसाचा विषय नाही. पहिल्यांदा हा वाढदिवस केला पोरांनी, पुतण्या, पुतणी आणि पोरं यांनी केला वाढदिवस.
बघा भावानं, त्यांनी कोणा कोणाचे नाव घेतले ऐकलं ना तुम्ही?
मग पोरांनीच केला ना, तो केले का खर्च?
पोरांनीच केला, पण कोणा कोणाचे नाव घेतले? सगळ्यांचे घेतले, पण बाकीच्यांचे घ्या थोडेफार. काय हा? आज पण राहत असतं का?
पोरं, पुतण्या, पुतणी, पोरं.
जरा का मग काय?
ए, मला हॅपी बर्थडे म्हणाले सगळे. मला व्हिडिओला कमेंट आले, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday
Happy birthday dear papa.
Happy birthday Nana. Happy birthday.
हात खाशाल.
लय भारी. तर हा ह्यो पुतण्या, थोडं घे, थोडं घे.
आज आज का आज.
थोडं घे.
त्यांच्या तोंडात घाल ना बाबा.
नाही नाही नाही.
नाही का?
हा हा.
थोडं घे, इथं खा.
घेऊ दे ना.
अरे, मला जेवायचंय अजून.
जाऊ दे ना, पण मग आता केकनीच पोट भरून घ्या तुमचं. अहो भावाच्या बहिणीने बघा, नानाला तुमच्या केक सुद्धा खाता येईना, आता तोंड भरलंय लहान पोरांना. हा.
लहान आहे, लहान आहेत, लहानासारखं व्हायचं, मोठेत मोठ्यासारखं व्हायचं. कोणी आडवा गेला का सोडायचं नाही आणि कोणाच्या शिवाय आपल्या आलं सोबत तर घ्यायचं नाही. तर राम जय कृष्ण.
हा.
तर भावांनो बहिणीनो, तू बोल ना.
भावांनो बहिणींनो, बघा आमचा आजचं हे वाढदिवसाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला बा, कसा नाही ते नक्की सांगा बरं का कमेंट मध्ये. लाईक करा नवीन.
आणि मला हॅपी बर्थडे म्हणणारे सगळे.
हा, आणखी हॅपी.
हा. मला हॅपी बर्थडे म्हणणार बरं का सगळे.
हा.
हा, अरे कुजबुज करू नका, त्याच्यात ऐकू जातो.
हा.
हॅपी बर्थडे म्हणा मला सगळे.
हा.
Happy birthday me, happy birthday me.
अहो, पण आम्ही बोललो तुम्हाला हॅपी.
आणि भावांनो बहिणीनो, उद्यापासून आपले संध्याकाळचे ब्लॉग येणार नाहीयेत. कारण सांगतो तुम्हाला मी. मी उद्यापासून एका तिरुपती बालाजीला जाणार आहे. उद्या सकाळी 10 वाजता तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर, श्रीशैल्यम, तिरुपती बालाजी आणि रामेश्वरम आणि कन्याकुमारी आणि त्याच्यानंतर गोवा, कोल्हापूर, ज्योतिबा असं करून मी कमीत कमी 8 दिवस तरी आता असे घरगुती ब्लॉग बंद राहतील. शेतकऱ्यावरचे जे व्हिडिओ आहेत ते जर वेळ मिळाला तर बनवीन, नाही तर ते सुद्धा बंद राहतील आणि तिकडले देवाचे व्हिडिओ चालू राहतील. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.